महाराष्ट्रातील धनगर समाजाला आदिवासींचं आरक्षण देण्याबाबत टाटा समाज विज्ञान संस्थेनं केलेलं आहे. तर त्यानंतर आणखी महत्त्वाची बातमी म्हणजे एकीकडे धनगर समाज खरं तर आक्रमक झालाय, तर दुसरीकडे मुस्लिम समाजालाही आरक्षण देण्याची मागणी विरोधकांनी विधानसभेत केली आहे. मुस्लिम समाजाला SEBCतून आरक्षण द्यावं, नसीम खान यांनी तशी मागणी केली आहे.
जो सरकार निकम्मी है, वो सरकार बदलनी है, जो सरकार निकम्मी है.
आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात त्याही घटकामध्ये शिक्षणाचं प्रमाण कमी आहे. आपण ज्या भागाचं प्रतिनिधित्व करताय त्याही भागामध्ये हा वर्ग आहे, तुम्ही स्वतः पाहू शकता. असं असताना दोन निर्णय जर सरकारने, म्हणजे एक निर्णय काल झाला सर्वांच्या मतीनं, सर्वांच्या साक्षीने, एकमताने, दुसऱ्या निर्णयाच्या बद्दल उत्तर दिलं गेलं आणि तिसऱ्याच्या बद्दल सरकार काही त्या ठिकाणी बोलायला तयार नाही. हा सरळ सरळ त्यांच्या सगळ्यांच्यावर अन्याय आहे. कोर्टाने त्याच्यामध्ये शिक्षणाचं मान्य नाही केलं, पण स्टे पण दिला नाही, स्टे पण दिला नाही. ज्यावेळेस तावडे साहेब तुम्ही स्वतः शिक्षण मंत्री आहे, एखाद्या गोष्टीला स्टे दिला जात नाही त्यावेळेस निश्चितपणे थोडी भूमिका सकारात्मकच असते आणि तो निर्णय झाला तर एक चांगल्या प्रकारचा मेसेज महाराष्ट्रामध्ये जाऊ शकतो. तर त्याबद्दल सरकारने भूमिका घ्यावी अशी आमची आग्रही मागणी.
आपण 2014ची फाईल काढून बघून घ्या, त्याच्यामध्ये प्रस्तावना बापट साहेब, प्रस्तावनामध्ये त्या ऑर्डिनन्समध्ये जो प्रस्तावना आहे त्याच्यामध्ये सुरुवातच असा आहे की हा आरक्षण धर्माच्या आधारावर देण्यात जात येत नाही. क्लिअर कट सुरुवातच तसा आहे. आणि त्याच्यासाठी अध्यक्ष महोदय 52 जातीयांचा जे मागासलेले जात आहे त्या मुस्लिम समाजामध्ये त्या समाजाची यादी जोडलेली आहे. आणि आम्हाला ओबीसी मध्ये आपण विनोद तावडे साहेब सांगितलं की तुम्ही आणखी यादी द्या, काय राहिले असतील तर आम्ही मागासवर्गीय आयोगाकडे पाठवू आणि ओबीसी मध्ये देऊ. आपण मेहरबानी करून ओबीसी आणि मुस्लिम समाजातील मागासलेल्या समाजामध्ये भांडण लावू नका. आम्हाला ओबीसी मध्ये आरक्षण नाही पाहिजे अध्यक्ष महोदय, आम्हाला एसबीसी मध्ये आरक्षण पाहिजे आणि तो एसबीसी मध्येच आरक्षण आम्ही 2014 मध्ये आमच्या शासना असताना आम्ही निर्णय घेतला होता देण्याच्या अध्यक्ष महोदय, आणि त्याला मुंबईच्या सन्माननीय हायकोर्टाने सुद्धा दुजोरा दिला होता.